राजकीय मंचावर बसण्यासाठी धडपड करणारे अनेक जण तुम्ही पाहिले असतील मात्र स्वतःच्या कार्यक्रमात मंचावर न बसता सामान्यांना बसवल्याचे क्वचितच पाहिले असेल अण्णासाहेब दराडे यांनी कुठल्याही राजकीय पक्षाच्या मागे न जाता विधानसभेची निवडणूक लढविण्याची घोषणा केली प्रस्थापितांच्या विरोधात लढा लढण्यासाठी त्यांनी तुळजापूर मतदारसंघात शड्डू ठोकला असून तुळजाभवानीच्या चिरणी उजनीचे पाणी अर्पण करून त्यांनी चित्ररथ यात्रा सुरू केली आहे एका सामान्य घरातील युवकाने वेगळ्या प्रकारे निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतल्याने तुळजापूर विधानसभा मतदारसंघात राजकीय गणिते वेगळी असणार आहेत उजनीच पाण्याचं आणि नेमकं कशासाठी करत आहे कशासाठी सर मुळात तर हे आंदोलन नाही हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं आपल्या मतदारसंघातील सर्व दिनदुबळ्या माझ्या बांधवांचं हे दुःख आहे हे आंदोलन नाही हा आक्रोश आहे आमचा गेली अनेक वर्ष आम्ही उजनीच्या पाण्याची आस लावून आमचा आजा आम्हाला सांगायचा आमचा बाप आम्हाला सांगायचा बाबांनो आपल्याला विशिष्ट अशा व्यक्तीला मतदान करायचे सहकार्य करायचं आपल्याला उजनीचं पाणी येते जर नोकरी नाही लागली तर शेती करून खाचाल भाजीपाला खाचाल पण पाण्याची गरज आहे गेली अनेक वर्ष आम्ही पाण्याची वाट बघतोय पाणी अजून तुळजापूरला आलेलंच नाही मी सांगतोय अशातला भाग नाही या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्ती प्रत्येक जनतेला माहिती आहे या ठिकाणी की पाण्याचा प्रश्न गंभीर आहे पाणी आलेलं नाही ज्या पाण्याच्या विषयावरती गेली अनेक वर्षापासून राजकारण केलं जातं सत्ता भोगल्या जातात पण पाणी आम्हाला दाखवलं जात नाही त्यामुळं आम्ही आई भवानीच्या चरणी त्याच्या पायऱ्यावरती या ठिकाणी उजनीचं पाणी आणून घातलेलं आहे आणि इथून पुढं सुद्धा तालुक्यातील प्रत्येक गावातील मारुतीला प्रत्येक मंदिरातील प्रत्येक देवाला हे उजनीचं पाणी आम्ही घालणार आहे आणि सर्व देवतांच्याकडं आशीर्वाद मागणार आहोत की पुढच्या काळामध्ये आम्हाला बळ दे देवा आणि आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या प्रती प्रामाणिक राहून पाणी आणण्यासाठी प्रयत्न करू आणि इथली जनता समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करू विधानसभेसाठी बरेच जण इच्छुक आहेत दादा मामा अण्णा काका आपण पण इच्छुक आहात का असला तर आपला पुढं काय कसा प्रवास असतो यात्रेचं नियोजन काय आहे मी कोणत्याही पक्षाकडून इच्छुक नाही कारण कुठल्याही पक्षावरती माझा वैयक्तिक विश्वास नाही कारण पक्षाचं गेली पाच वर्षामध्ये काय चाललंय राज्यामध्ये हा पण सगळेजण पाहत आलोय त्यामुळे कुठल्या तरी पक्षाची उमेदवारी मागण्यासाठी किंवा त्यांच्या हातापाया पडण्यासाठी ह्या गोष्टीसाठी माझ्याकडे वेळही नाही माझा पक्ष माझी नेता ही जनता असणार आहे मी जनतेच्या दरबारामध्ये जातोय त्यासाठीच लढा परिवर्तनाचा ही चित्ररथ यात्रा आम्ही आजपासून प्रारंभ तुळजापुरातून करतोय त्या परिवर्तनपासून पाण्यालाच होणार आहे का अजून काही इतरही प्रश्न असतात ग्रामीण भागात तालुक्याच्या प्रश्न सर अनेक आहेत ही सुरुवात आहे सुरुवातीला आम्ही पाणी इथं घेऊन आलोय याच्या पुढे जाऊन तालुक्यातले जे जा प्रश्न असतील शैक्षणिक सुविधेचा अभाव असेल आरोग्य सुविधा असतील शासकीय कार्यालयामध्ये सर्वसामान्य लोकांची होणारी पिळवणूक असेल या सगळ्याच गोष्टीसाठी आम्ही आवाज उठवतोय सर्वसामान्य व्यक्ती जागृत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय त्यामुळं फक्त पाणी एवढा एकच विषय नाही तर येणाऱ्या काळामध्ये यात्रेच्या महाराष्ट्राची कुलस्वामी विकास नाही त्याच्या सुविधा नाही त्याच्यासाठी पण आपण काय प्रयत्न करणार आहोत निश्चित प्रयत्न करणार आहे मी जनतेसमोर त्याच सर्व गोष्टी घेऊन जाणार आहे की ज्या गोष्टी भविष्यामध्ये मी करू शकतो त्या गोष्टी करण्यासाठी मला जनतेने आशीर्वाद द्यावा आणि त्या आशीर्वादाच्या रूपाने मी जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून पुढे कामाला लागेल त्यावेळेस तुळजापूर देवीच आपलं तीर्थक्षेत्र असेल किंवा मतदारसंघातील इतर सर्व समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न तालुक्यातील विद्यमान आमदारांना काय आवाहन करणार आहात विद्यमान आमदारांना मी आव्हान करण्याऐवजी मी जनतेसमोर यासाठी चाललोय की आजपर्यंत जे लोक आपण निवडून देत आलो ते खऱ्या अर्थानं आपला विकास करण्यासाठी किंवा आपल्या आयुष्य समृद्ध करण्यासाठी पात्र ठरलेले नाहीत येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वसामान्यातील व्यक्ती निवडून द्यावा लागेल प्रस्थापितांची संख्या दोन पाच टक्के असेल पण तेच लोक आपल्या सर्वसामान्य विस्थापितावरती गेली अनेक वर्ष अन्याय करत आलेत गुलामी करत आलेत आपण त्यांची गुलामी करतो हे चित्र मला आहे मी सर्वसामान्य कुटुंबातून शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकरी आणि सर्वसामान्यांची ताकद ही नव्वद टक्केपेक्षा अधिक आहे रोख हे जनतेला चांगलं माहितीये आम्ही सर्वसामान्य आहोत याचा अर्थ असा नाही की आम्ही शंड आहोत आम्हाला अक्कलच नाही तुम्हीच खासदार व्हा तुम्हीच आमदार व्हा सगळं तुम्हीच तुम्हाला भावना कळतात त्या सर्वसामान्य जनतेच्या तर नाही मग करू द्या ना आम्हाला आमचा तोच विषय आहे की घराणेशाही बाजूला करा आणि सर्वसामान्य नेतृत्व पुढं का